राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी मावळ मतदारसंघाची कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्त्वाची बैठक काल कर्जत तालुका राष्ट्रवादी भवन या ठिकाणी घेतली. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख सुधाकर शेठ घारे यांच्यासह प्रमुख सगळ्याच नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. रायगड मतदारसंघात यावेळी नक्कीच निकाल लागेल आणि घड्याळाचा गजर होईल. दरम्यान श्रीरंगआप्पा बारणे यांचा धनुष्यबाण देखील विजयी करा असं आवाहन पुन्हा एकदा सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना केलं.
पूर्णपणाने सगळा आढावा घेत घेत आणि आपल्यालाही कळत असतं एकंदरीत मतदानाचं. काल मी पेण तालुक्यामध्ये होतो, अलिबागलाही होतो, अलीकडे निजामपूर म्हणजे महाड मतदारसंघात होतो, आदितीच्या मतदारसंघात काल दिवसभरामध्ये जेवढं फिरता आलं ते फिरलो, त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा फिरलो. शेवटी ट्रेंड आपल्याला लोकांचा कळत असतो, म्हणजे ज्यावेळेला आपण फिरत असतो त्यावेळेला कळत असतो. काही ठिकाणी अपवादात्मकरित्या अल्पसंख्याक समाजामध्ये समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न जरूर झाला आहे, पण त्याही समाजाने आपल्या एकंदरीत विचारावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण पूर्ण क्षमतेने बारणेंच्या पाठीमागे, शिवसेनेचे किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण सर्वांनी शक्ती त्या ठिकाणी लावावी आणि दादांनी घेतलेला निर्णय, आपण सामुदायिकरित्या या जिल्ह्यामध्ये घेतलेला निर्णय याच्यावरती मतदाराच्या मार्फत मतदान करून आपण त्याच्यावरती शिक्कामोर्तब करूया. आणि 4 तारखेला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्याला अलिबाग मतदारसंघातून घड्याळाचा गजर आपल्याला ऐकायला लोकसभा मतदारसंघातून मिळेल, पण त्यावेळेला इथे सुद्धा धनुष्यबाण किंवा कर्जतमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने त्या ठिकाणी असावं अशी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांची मजबूत फळी, उत्तम फळीचं नेतृत्व, संघटनात्मक कार्याच्या बाबतीमध्ये आपण घेतलेली सामुदायिक भूमिका या बळावरचं इथलं यश अधिक पक्क करण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घ्यावी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संतोषजी बेलमारे यांना विनंती करतो की आपण आव्हान.